जसं ह्या गाण्यामध्ये तू सगळ्यांना कुठेतरी पुश करतेस की यार, या सगळ्या गोष्टी तुम्ही ज्या रोज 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 करता त्या जरा बाजूला ठेवा आणि तुम्ही मनसोक्त नाचा, it's okay. तसं तुझ्या आयुष्यात तुला जेव्हा डान्सची आवड आहे असं तुला रिअलाइज झालं होतं, मग ना पर्सन ज्याने तुला सांगितलं की यार, तू जा आणि नाच यार तुला.
ती व्यक्ती म्हणजे माझी आई. कारण मी कुठल्याही प्रकारचं नृत्याचं प्रशिक्षण घेतलं नाहीये, कथक नाही, भरतनाट्यम नाही, कुठलंच नाही. मला शाळेत जेव्हा ॲन्युअल फंक्शन असायचं तेव्हा मला सांगायचं की तू पार्टिसिपेट कर, तेव्हा मला कळलं की अच्छा, मला जरा बरं नृत्य जमतंय. आणि मग त्यानंतर आवड क्रिएट होत गेली आणि हळूहळू मला जाणवायला लागलं की नाही, काहीतरी एक्स्ट्रा आहे, फक्त ते जोपासूया आपण. पण माझी आई नेहमी होती. मला आठवतं शाळेतलं असेल किंवा कॉलेजमधला कुठलाही इव्हेंट असेल, आई नेहमी माझ्यासोबत असायची. आणि I think आशिषलाही माहिती आहे, because Ashish आणि मी अनेक वर्षांपासून मित्र आहोत. आम्ही दोघंही या इंडस्ट्रीत येण्यापूर्वीपासून मित्र आहोत, आम्ही कॉलेजपासून एकत्र आहोत. इनफॅक्ट मी पहिल्यांदा आशिषला एका इंटर कॉलेजिएट कॉम्पिटिशनमध्ये पाहिलं होतं. एक खूप मोठं कॉम्पिटिशन होतं ते, एल्फिस्टन महोत्सव असं काहीतरी नाव होतं त्याचं, महाराष्ट्र, हा महाराष्ट्र उत्सव.
महाराष्ट्र उत्सव का? महाराष्ट्र उत्सव, राईट.
आणि त्यावेळेस एक लावणी सादर झाली होती आणि आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्याचे असे एक्सप्रेशन हलतच नव्हते. आम्ही कंटिन्युअसली ती लावणी पाहत होतो, ज्या पद्धतीने ती परफॉर्म होत होती. आणि अचानक असं अनाऊन्स झालं की ही लावणी सादर केली आशिष पाटील यांनी, आणि आमचं असं होतं की वाव, ओ my God, हे काय पाहिलं आपण. त्यानंतर म्हणजे त्या वर्षीचं प्राईज ऑफकोर्स त्याला मिळालं, त्याच्या पुढच्या वर्षी त्यांनी पहिलं प्राईज मिळालं, तिसऱ्या वर्षी पहिलं प्राईज होतं. सो आशिष पाटील फर्स्ट आणि सेकंड होता ऑफकोर्स. पण आशिषला मी तेव्हापासून ओळखते, अगदी मनापासून, काय म्हणतो, I worship you. मी अगदी या रंगमंचावर उभं राहून तुला सांगते, मी तुझ्या कलेची पूजा करते. मला तुझ्यात मी अनेकदा म्हटलंही आहे की तू जेव्हा परफॉर्म करतोस तेव्हा नटराजाचा भास होतो अचानक. आणि खरंच आशिषला लाईव्ह परफॉर्म करताना बघणं म्हणजे तुम्ही काहीतरी पुण्य केलंय, त्याचं तुम्हाला हे भाग्य मिळालंय असं मी म्हणेन.
एकदा जोरदार टाळ्या तुमच्या मैत्रीसाठी. आणि
प्रेम आहे, मी तुला काय सांगू. मला अनेक जण विचारतात की तुझी हॉबी आहे का डान्स करणं. मी नेहमी म्हणते की माझी हॉबी नाहीये, माझी ती कला आहे आणि ती मला देवाने दिली आहे. सो नृत्य म्हटलं की मला खूप छान वाटतं. आणि अनेकदा आपल्याकडे फार निगेटिव्ह पद्धतीने पण बऱ्याचदा बोललं जातं की you know अनेक इव्हेंट्समध्ये आपण परफॉर्म करतो, फक्त परफॉर्म करतायत. मला ते सर्वांना एवढंच म्हणायचं आहे की हे तितकं सोपं नाही आहे.
नाही.
दीड मिनिटाचा किंवा चला दोन मिनिटाचा वेल कोरिओग्राफ्ड परफॉर्मन्स स्टेजवर सर्वांसमोर येऊन परफॉर्म करणं ही खूप मोठी गोष्ट आहे, खूप मोठं चॅलेंज आहे आणि त्याचा रिस्पेक्ट करावा एवढंच माझं म्हणणं आहे. आणि I am sure आशिषला पण He believes in that. पण या येस, या गाण्यात मी खूप नाचले आणि ऑफकोर्स याचं उत्तर माझ्या उजवीकडे जो इथे माणूस बसला आशिष पाटील, त्यालाच इतकं डान्स करायला आवडतं आणि खरी गोष्ट तर त्याला परफॉर्म करताना बघून आपल्याला इतकं छान वाटतं ना.
I agree, it's a treat,
It's like it's a treat. ती पर्वणी आहे आशिषचं नृत्य आपल्या डोळ्यासमोर बघणं. त्याने हे गाणं कोरिओग्राफ केलं होतं. सो जेव्हा मला आशिषचा फोन आला तेव्हाच ऍक्च्युली मी हो म्हटलं होतं. It's like हो ओके डन, मी ऐकलं आणि हो म्हणाले होते. पण येस, स्टेप्स खूपच भारी आहेत आणि खूप सिम्पल आहेत, ज्या सगळ्यांना जमतील अशा स्टेप्स आहेत या गाण्यात.
which is lovely. मला माहिती आहे आपल्याला सगळ्यांना
Of course it's a special moment. आणि ना गेली तीन वर्ष सलग जेव्हापासून मी मराठीत काम करायला लागले, तीन वर्ष सलग त्यांच्याबरोबर वर्षातून एखादा कार्यक्रम व्हायचाच. आणि माझं असं होतं ह्या वर्षी आपण काही करणार आहोत की नाही असं मनात आलं आणि ते सुद्धा झालं.
हे झालं.
त्यामुळे इतक्या स्टोरीज आहेत ना ह्या गाण्याला घेऊन. आणि मुळात मला प्रशांत दादाबद्दल सांगितलं, त्याची सगळी, जसं आकांक्षा म्हणाली डिट्टो सेम तसंच होतं की गाणी सगळी माहिती होती पण तो माणूस कोण हेच माहित नव्हतं. पण त्याला भेटलो, फुल फॅमिली. आणि ना जनरली असं असतं की आपल्याला खूप हलक्यात घेतात लोक जेव्हा आपण खूप चिलमध्ये असतो. त्यामुळे मी ठरवलं होतं की नाही, या पुढचं कुठलंही शूट असेल आपण फक्त जायचं, आपलं काम करायचं आणि आपण जास्ती इन्व्हॉल्व्ह नाही व्हायचं. इथे आल्यावर एक्झॅक्ट उलट होतं, कारण सगळीच लोक इतकी छान होती आणि सगळ्यांनी उलट इतकं कम्फर्टेबली आम्हाला वरई, मी वरईला आहे त्यामुळे घराचा वरई कोळीवाडा अगदीच जवळ आहे, माझ्या अनेक मैत्रिणी तिथे राहतात, त्यामुळे येणं जाणं इतकं बघायचं ना. आणि नेहमी वाटायचं यार असं काहीतरी कॅरेक्टर आपल्याला कधीतरी मिळालं पाहिजे. आणि जेव्हा मला फोन आला ना मी इतकी खुश होते की मी म्हटलं येस मी करते. आणि प्रत्येकाचं एक स्वप्न असतं ना, आणि मला पण असं होतं की यार एवढी छान आपण काम केलंय, नाटक झालंय, ऍड झाली, मालिका झाली, म्हटलं या गाण्यां म्हटलं एखादं गाणं पण मला करायचंय. आणि ना यावर्षीच्या सुरुवातीला नानू, राहुल, आशिष दादा एका डान्सच्या कार्यक्रमाच्या वेळी माझं बोलणं झालं होतं आणि मी तेव्हा म्हणाले, म्हटलं मला ना आता खरंच परत I want to get back to dancing. आणि बरेच जण नेहमी म्हणतात की आपण एकत्र काम करूया करूया, आणि काही कोणाचा फोन येत नाही.